Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आम्ही स्वस्त आहे, मस्त आहेत. आणि बघा आम्ही आहे तिकडे लॉजवर, हॉटेलवर आहे एका. तर रत्नागिरीला आहोत. आता निघालोत आम्ही. आम्ही कुठे आता जाणार आहे बघा. तुम्ही आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल आम्ही आज कुठे जाणार आहे. आत्ताच मी सांगणार नाही, तुम्ही शेवटपर्यंत जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला समजेल की आम्ही कुठे जाणार आज, काय तुम्हाला दाखवूच आम्ही. आणि आमचं झालेलं आहे चहा पाणी, आंघोळ बिंघोळ सगळं आवरलं आहे, सगळं रेडी झालेलं आहे. फक्त आता मिस्टर गेलेत आंघोळीला, तर बाकीचंच फक्त किरकोळ गारकोळ बॅगेत भरायचं राहिलेलं आहे. चला तर मग आमच्या सोबत तुम्ही शेवटपर्यंत राहा. चला मग भेटूया नंतरनं. मित्रमैत्रिणींना आता नाश्ता करून आलो आम्ही खाली. आम्हाला काय वाटलं की हॉटेलमध्ये नाश्ता नसेल, म्हणजे हे पण कॉम्प्लिमेंटरी नाश्ता ह्याच्यामध्ये होता, त्याच्यामुळे आम्हाला नाश्ता करणं भाग पडलं. जाऊन नाश्ता केलं. उलट म्हणजे आमचे इथे पैसे वाचले बाहेर. चला नाश्ता हेवी झालेला आहे. पोहे आणि ह्यांनी घेतले पोहे आणि मी इडली सांबार खाल्लेलं आहे. तर आता आम्ही निघूच, कारण का आम्हाला कॉल आला की नाश्त्याला या खाली, म्हणून आम्हाला जावं लागलं नाश्त्याला. चला तर आता निघते 5-10 मिनटात, चालतच आहे. चेकआउट करायची वेळ आलेली आहे आमची. मित्रमैत्रिणींनो, आम्ही आलो आता ज्योतिबा कोल्हापूरमध्ये आणि आता निघालो ज्योतिबाला.
छान आलोय काय.
कुठून आलो?
मग आता कुठून आलो?
रत्नागिरीवरनं.
सकाळी आम्ही 10ला निघालो रत्नागिरीवरनं.
रत्नागिरीवरनं निघालो होतो.
सगळ्या रस्त्याची कामं चालू असल्यामुळं वेळ लागला.
रस्ता मी काही दाखवलाच नाही आणि वेळ तर लागलाच आहे. हे बघा, हा आहे ज्योतिबाला जाणारा रस्ता. मी तुम्हाला म्हणलं होतं मुद्दाम मी म्हणजे तिथं पोचल्यानंतर दाखवणार आहे, त्याच्यामुळे मी मध्यंतरी कुठेही व्हिडिओ नाही काढला मध्ये. म्हणलं एकदम आता पोचल्यानंतरच दाखवूया तुम्हाला. हे बघा, हा ज्योतिबाला जाणारा रस्ता. मी हॉटेलमधनं निघताना फक्त व्हिडिओ काढला होता. आम्ही निघालोय, तुम्ही आमच्यासोबत राहा म्हणून शेवटपर्यंत. तर यासाठी सांगितलं होतं की तुम्हाला इथे आल्यानंतरच दाखवायचं होतं.
कसं आहे बघा इकडचं क्लायमेट रत्नागिरीचं वेगळं आहे आणि इकडे आपल्या इकडे कोल्हापूरचं क्लायमेट बघा एकदम चेंज झालेलं आहे. हे बघा इकडे कसं वळणे भरपूर आहेत नाही बघा, भयंकर वळणं आहेत. आणि हे ज्योतिबाचं मंदिर हे देवस्थान आहे ना, ते वरती डोंगरावर आहे. हे पहा. आणि म्हणजे झाडाला अशी पालवी नाही, ही झाडं वेगळीच आहेत. आणि दोन्हीकडनं बघा रस्त्याच्या कडेने गोल असे हे झालेत जवळजवळ. इकडून डाव्या साईडनी गोल आले, वरती आलेले आहे, उजव्या साईडनी. दोन्हीकडची झाडे ही एकमेकाला अशी आलिंगन देतात ना, तशी झालेली आहेत बघा. आणि रस्त्याने दुपारची बघा 2ची वेळ आहे ही, जवळजवळ 2 वाजले होते दुपारचे. आणि ओसाड वाटत होतं वरती, ऊन कसलं भयंकर ऊन होतं दुपारची 2ची वेळ बघा, म्हणजे की किती ऊन असेल. हे पहा. आणि ह्याच्या व्यतिरिक्त बघा कोकणामध्ये ना अशी वळणाची हे वळणे होती आणि झाडे कडेने होती, पण ती झाडेसुद्धा हिरवीगार होती कोकणातली झाडे, त्यामुळे ते असं रखरखीत वाटत नव्हतं, म्हणजे ते त्याची आपल्याला छाया मिळत होती, गार वाटत, थंडगार वाटत होतं कोकणामध्ये. हे बघा हे किती उंच आहे, हे कसले वळण आहेत बाबा. मला एवढी भीती वाटत होती ना, यांना मी सारखी म्हणायची अहो हळूहळू, समोरनं काय झालं, गाड्या समोरनं येतात ते दिसत नव्हतं वळण असल्यामुळे. हे पहा, हे बघा किती उंचावर आहे हे सगळं. खालचं हे गाव हे दिसतं म्हणजे सगळे बघा डोंगरावर असल्यामुळे सगळा चढच आहे इथे. हे तर पहा कसलं वळण आहे, डेंजर वळण. हे बघा म्हणजे समोरचं काहीही दिसत नव्हतं की म्हणजे एकदम समोरनं गाडी आली तरी कळणार नाही, एवढं डेंजर वळण आहे.
वळणं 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 सगळे.
आमचा FM इकडे रेडिओ चालू होता गाडीमध्ये. ज्योतिबा हे माझ्या माहेरचं देवस्थान आहे म्हणजे. आणि यावेळेस कसं काय हे म्हटले यावेळेस आपण जाऊया ज्योतिबाला, किती वर्षांनी जवळजवळ. म्हणलं चला चल. मग आम्ही कोल्हापूरला येता येताच ज्योतिबाला येतोय. अजून कोल्हापूरमध्ये एंट्री नाही केली, त्याच्या आधीच हे ज्योतिबा देवस्थानला आम्ही आलेलो आहे.
अगं दुपारची 2:15 झालेले आहेत आता. आम्ही कोल्हापूर हे रत्नागिरीवरनं किती 10, 10:15च्या सुमारास निघालो, पण सगळं बंद रस्त्याने सगळीकडे रस्त्याचे काम चालू आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप वेळ लागला इकडे यायला. तर हे बघा कसले वळण डेंजर. रत्नागिरीपासून कोल्हापूरमध्ये यायला इतके सगळीकडे रस्ता म्हणजे सिमेंटचे रस्ता करणं चालू आहे. खूप मोठं काम आहे रस्त्याचं. सगळे डोंगर पोखरून, डोंगर का म्हणजे सगळं डोंगर पोखरून कामं चालू आहेत. आलाय का काय नाही अजून? आलं आलं ज्योतिबा आलं दिसतंय. लोक तर दिसतात इथे, गाड्या. चला आता आम्ही तर निघालो तरी आहे. हे बघा समोर
करून ते यमाई देवीचं होईल का?
बघते ना आता काय. हे बघा दख्खनचा राजा म्हणून लिहिलं इथे वरती आणि हे गेट आहे इथे बघा एंट्री. आता पाहूया, गुडघ्याचा तर प्रॉब्लेम आहे, बघूया आता. देवाच्या सगळं हवाली करायचं आणि निघायचं. बुद्धी देणारा तोच आहे. पाहूया आता. <laughs> 2, 3, 4, 5 पायऱ्या थोडं आहे, 5 पायऱ्या थोडं आहे असं आलं मंदिर जवळ. हे कळस बघा ज्योतिबाचा. आता आम्ही पायऱ्या चढून पायऱ्या उतरून आलेलो आहे. पायऱ्याचं कसं 5 पायऱ्या आणि सरळ, 5 पायऱ्या आणि सरळ होतं, त्यामुळे काही वाटलं नाही. तर बघूया आता तिकडे पुढे दर्शन घेताना. आता पुढे
नारळ घ्यायचंय का?
बघा आम्ही रांगेत उभारलोय. बघा रांगेत उभारलोय. ऊन बघा, ऊन भरपूर आहे. ऊन मी म्हणतोय. इथं नंदीचं बघा, नंदीचं दर्शन आहे प्रथम. आम्ही आता दर्शन घेऊन निघालोय. हे बघा कळस बघा. आता आम्ही दर्शन घेऊन निघालो. मरणाचं ऊन आहे, भरपूर ऊन आहे आज. आणि आता पुन्हा चालू झाली आमची वळलं. आता उतार आहे, मग अशी खूप चढ होता आणि आता एवढाच उतार आहे. दुपारी 3ची वेळ आहे, त्याच्यामुळे ऊन असणारच. कडाक्याचं ऊन पडले आता तरी. आज मंगळवार आहे आणि एवढी म्हणावीशी गर्दी नव्हती आता. उद्या पौर्णिमा आहे, पौर्णिमेचं पण काही काही ठिकाणी उत्सव असतोच आहे सगळ्या ठिकाणी, पण म्हणावी तशी एवढी गर्दी नव्हती. छान दर्शन तर छान झालं. चला, ते खूप वर्षांनी का होईना ज्योतिबाचं दर्शन छान झालेलं आहे. आता निघालो आम्ही. काही काही ठिकाणी लोक किती ठिकाणी थांबलेले आहेत, गाड्या घेऊन थांबलेले आहेत काय काय. आम्हाला मगाशी येतात ना माकड दिसले, माकड दिसले ना रस्त्याच्या कडेला, रत्नागिरी ते तिथं ज्योतिबा येईपर्यंत, कोल्हापूर येईपर्यंत. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.